जय खानदेश भावांनो. तर भावांनो, आज आम्ही एक नवीन सॉन्ग रेकॉर्ड केलं आहे आपल्या आले दादा यांच्या स्टुडिओ, म्हणजे नवीन एक महिनापूर्वी स्टुडिओ खोलला दादा. तर आले दादांकडे आम्ही एकदम मस्तपैकी रेकॉर्डिंग केले, एक अहिराणी बेवफा सॉन्ग आहे. तर भावांनो, माझं चॅनलचं नाव आहे सरदार सोनवणे. या चॅनलवर काही दिवसानंतर हे गाणं येणार आहे. तर आले दादा दोन शब्द बोलणार आहे, तुम्ही ऐकून घ्या.
जय खानदेश मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्ही मला आतापर्यंत प्रेम देत आहेत तसंच प्रेम पुन्हाही देत राहाल ही अपेक्षा करतो. आणि तुमच्या प्रेमापोटीच मी एक आपलं नवीन आपल्या यूट्यूब चॅनलसाठी नवीन एक आपलं स्टुडिओ ओपन केलेलं आहे, अं, ज्याच्यात आपले मित्र वगैरे स्टु रेकॉर्डिंगसाठी येत असतात. तर अं, सरदार भावाने एक जबरदस्त असं सुपरहिट गाणं आपल्याकडे आज रेकॉर्ड केलेलं आहे. त्याचे गीतकार आणि गायक आनंद मोरे यांनी जबरदस्त असं ते गाणं म्हटलेलं आहे आणि म्युझिक ही खूप छान अशी दिलेली आहे. तर ते गाणं लवकरच दिवाळीच्या या शुभमुहूर्तावरच अ, सरदार यूट्यूब चॅनल याच्यावर येणार आहे. तर तुम्ही त्या गाण्याला नक्की पहा, तुम्हाला खूप आनंद येईल ते गाणं ऐकून. आणि सरदार भोंचे चॅनलला नक्की लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय खानदेश भावांनो.
जय खानदेश, जय आदिवासी.
जय आदिवासी.